हे चित्र जीवनातील महान सत्य सांगते. जीवनाच्या वाटेवर चालत असताना आपण अशा टप्प्यावर येतो की जिथे आपले एकही चुकीचे पाऊल आपली प्रतिष्ठा, आपले अस्तित्व, आपले जीवन उद्ध्वस्त करू शकते. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ही पोस्ट चांगल्याच प्रमाणात व्हायरल होत आहे. माणसांनी या पोस्टमधून काहीतरी शिकलं पाहिजे अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच आलेल्या आहेत. व्हिडिओमध्ये या फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता की एक काळवीट त्या दोन दगडांमध्ये फसलेला आहे. तुम्ही हे चित्र बघा. किती दिवस त्याने आवाज उठवला असेल, किती रडला असेल, किती अश्रू ढाळले असतील, किती दिवस आणि रात्र पाण्याशिवाय भाकरीशिवाय गेली. हृदय कशाची वाट पाहत होते. क्षणभरही आपण त्या ठिकाणी स्वतःची कल्पना केली तर ती भावना आपण समजू शकतो. तुमच्यासाठी कोणी येणार नाही, नाती तुमच्याकडे बघणार नाही. तुम्ही कोणती पावले उचलणार त्याबद्दल शंभर वेळा विचार करा आणि घेतलेल्या निर्णयाबद्दल हजार वेळा विचार करा. झटपट निर्णय घेऊन कधीही फसू नका. माझ्याकडे काहीच नाही असा विचार करून जगा. कोणी आले तरी आनंदी आणि कोणी आले नाही तरी आनंदी. सध्या सोशल मीडियावरती ही पोस्ट प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.